नमस्ते, मी Dr.Suvarna Satpute. Kalpataru wellness vibe या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. अनेक लोकांमध्ये सकाळी उठल्यानंतरनं टाचांमध्ये तीव्र वेदना होतात. अक्षरशः त्यांना जमिनीवरती पायही टेकवता येत नाही आणि थोडा वेळ चालतानाही त्यांना खूप त्रास होतो. तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ फार उपयुक्त ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की टाचदुखीची कोणती प्रमुख कारणे आहेत आणि त्याच्यावरती आपण कोणते घरगुती उपाय करू शकतो. तर टाचदुखीला प्लांटार फेसायटिस म्हणतात. आता हे प्लांटार फेसायटिस म्हणजे काय ते आपण जाणून घेऊया. प्लांटार फेसिया हा स्नायू आपल्या टाचांपासून ते पुढील बोटांपर्यंत जोडलेला असतो. हा आपल्या पायाच्या आर्चला म्हणजेच कमानीला आधार देण्याचं काम करतं. जेव्हा ह्या स्नायूवरती जास्तीचा ताण, जास्तीचा दबाव पडतो किंवा जेव्हा याला इजा होतात तेव्हा याच्यावरती सूज येते, ज्याला की प्लांटार फेसायटिस म्हणतात. आता ह्या प्लांटार फेसायटिसची काय कारणे आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिलं आहे सततचं उभे राहणं. काही लोकांचं प्रोफेशन हे सतत उभे राहून काम करावं लागतं. ह्या सततच्या उभे राहण्यामुळे त्यांच्या तळपायावरती जास्तीचा ताण, जास्तीचा दबाव येतो आणि त्यांच्यामुळेही प्लांटार फेसायटिसची तक्रार येते, ज्याच्यामुळे टाचदुखी त्रास होतो. नेक्स्ट आहे कठीण पृष्ठभागावरती चालणे. आजकाल आपण जमिनीवरती, मातीवरती, गवतावरती चालण्याचं प्रमाण हे फार कमी आहे. शक्यतो आपण टाईल्स, डांबरी रस्ते, सिमेंटचे रस्ते ह्याच्यावरती चालतो. ह्याच्यामुळेही टाचदुखीचा त्रास होतो. नेक्स्ट आहे चुकीच्या चपलांचा वापर. कठीण सोल असलेल्या चपला किंवा जास्ती हाय हिलच्या चपला याच्यामुळेही टाचदुखीचा त्रास होतो. नेक्स्ट आहे जास्तीचं AC, fan, cooler याचा वापर करणे. जेव्हा वातावरणामध्ये उष्णता असते आणि आपण AC, fan, cooler याचा वापर करतो तेव्हा या शीतगुणामुळे वात प्रकोप होतो आणि ते वाढलेल्या वातदोषामुळेही टाचदुखीचा त्रास होतो. नेक्स्ट कारण आहे मेडिकल कंडिशन, जसे की टाचेचे हाडाची वाढ होणे. हाडाची वाढ होणे याला कॅल्सिफिकेशन म्हणतात. जेव्हा ह्या टाचांची हाडाची वाढ होते तेव्हा टाचदुखीचा त्रास होतो. तसंच टाचेवरती सूज येते, पायावरती सूज येते आणि तीव्र वेदनाही होतात. आणि नेक्स्ट आहे शरीरामध्ये वाढलेल्या युरिक ॲसिडमुळे, त्याच्यामुळेही टाचदुखीचा त्रास होतो. नेक्स्ट आहे संधिवात, आमवात अशा आजारांमध्ये, प्लस प्रेग्नेन्सीमध्ये अचानक जास्तीचं वजन वाढलेलं असतं, त्याच्यामुळेही तळपायावरती जास्तीचा भार पडतो, त्यामुळे प्रेग्नेंट लेडीजमध्ये पण टाचदुखीचा त्रास होऊ शकतो. नेक्स्ट आहे काही लोकांचा तळवाचा भाग हा सपाट असतो, म्हणजे जो काही आर्च जी काही कमान आहे त्याचं प्रमाण कमी असतं, मग अशामुळेही काही लोकांमध्ये टाचदुखीचा त्रास होऊ शकतो.
नेक्स्ट कारण आहे शरीरामधले व्हिटॅमिन डी, कॅल्शियम याच्या कमतरतामुळे टाचदुखीचा त्रास होतो. तर हे सर्व पाहिलं आपण टाचदुखीची कोणती कारणे आहेत. आता आपण पाहूया की याच्यावरती कोणते उपाय करू शकतो. तर सगळ्यात पहिला आहे अभ्यंग, त्यामध्ये आहे पादाभ्यंग, म्हणजे पायाच्या तळव्याचे मसाज करणे. तिळ तेल गरम करून रोज रात्री झोपताना तुम्ही तळव्याचे व्यवस्थित मसाज करसाल तर त्याच्यामुळेही टाचदुखी कमी येण्यास मदत होते आणि रोज तळपायाची मसाज केल्यामुळेही व्यवस्थित शांत झोप लागण्यासही मदत होते. हे झालं पादाभ्यंगाबद्दल. नेक्स्ट आहे शेक घेण्याबद्दल. गरम पाण्यामध्ये खडे मीठ टाकून त्याचं सेक घेतल्यामुळेही तळपायाचे जे काही टाचदुखी आहे ते कमी येण्यास मदत होते. तसेच निरगुडीचे पाणी टाकूनही तुम्ही सेक घेऊ शकता. नेक्स्ट आहे व्यायाम. फक्त शरीराचाच व्यायाम नाही तर तुम्हाला तळपायाचाही व्यायाम करायचा आहे. तळपायाच्या हालचालीमुळेही तिथली सूज कमी येण्यास आणि व्यवस्थित टाचदुखी कमी येण्यास मदत होते. नेक्स्ट आहे निदान परिवर्जन, म्हणजेच टाचदुखी होण्याचे काय कारण आहे, काय हेतू आहे ते आपल्याला कमी केलं पाहिजे. आपल्या विहारामुळे, ज्या चुकीच्या सवयीमुळे टाचदुखी होते का, काही मेडिकल कंडिशन आहे जसे की कॅल्सिफिकेशन किंवा युरिक ॲसिड वाढल्यामुळे किंवा व्हिटॅमिन डी कमतरता किंवा कॅल्शियमची कमतरता ह्याच्यामुळे टाचदुखी होते आहे हे आपण पाहिलं पाहिजे. जेव्हा आपले घरगुती उपाय करूनही आपल्याला टाचदुखी कमी होत नसेल तेव्हा आपण प्रॉपर कन्सल्टेशन घेतलं पाहिजे आणि त्यानंतर ना डायग्नोस होईल की टाचदुखी ही कोणत्या कारणामुळे होते आहे. तर हे आपण पाहिलं की टाचदुखीची कोणती कारणं आहेत, त्याच्यावरती कोणते उपाय करू शकतो आणि आपल्याला केव्हा कन्सल्टेशन घ्यायचं आहे. तर आणखीन काही तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.